अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी नीलम आपल्या स्वामी या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत हीच आपल्या स्वामींचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. येत्या पाच ऑगस्टपासून म्हणजेच सोमवारपासून सण, रीतिरिवाज, व्रतवैकल्यांचा महिना, अतिशय पवित्र महिना म्हणजे श्रावण महिन्याला सुरुवात होते. श्रावण महिन्याला विशेष असं महत्त्व आहे की त्या महिन्यामध्ये आपण खूप व्रतवैकल्य, सण साजरे करत असतो. पूजा अर्चा, सेवा जेवढा काही आपल्याला जमतील तेवढा आपण या महिन्यामध्ये करायच्या असतात. परंतु श्रावण महिन्याला जेवढं महत्त्व आहे तेवढंच महत्त्व श्रावण महिन्याच्या आदल्या दिवशी जी अमावस्या असते म्हणजे आषाढी अमावस्या, तर तिला सुद्धा तितकंच महत्त्व आहे. आषाढी अमावस्येला दीप अमावस्या किंवा गतहरी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. तर दीप अमावस्येच्या दिवशी आपण पूजा कशी करायची, मांडणी कशी करायची, काय काय सेवा करायचे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला सगळ्या प्रश्नांची व्यवस्थित उत्तरं मिळतील. तर पाच ऑगस्टला श्रावण महिना चालू होणार आहे आणि तीन ऑगस्टला दुपारी तीन वाजून एकावन्न मिनिटांनी चालू होऊन रविवारी दुपारी चार वाजून त्रेचाळीस मिनिटांनी ही अमावस्या संपणार आहे. तर आता बऱ्याच जणांच्या मनात संभ्रम निर्माण झालाय की दीप अमावस्या किंवा दीप पूजेची मांडणी जी आहे ती नक्की शनिवारी करायची का रविवारी करायची, कारण अख तर सगळ्या प्रश्नांची मी तुम्हाला उत्तरे आता या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर दीप अमावस्या आधी का आपण करायची असते? प्रत्येक गावागावांमधून दीप अमावस्या साजरी करण्याची वेगवेगळी पद्धत असते. श्रावण महिन्यापासून दिवस लहान होत जातो आणि रात्र मोठी होत जाते, म्हणजेच अंधार लवकर पडायला सुरुवात होते आणि दिवस लवकर कमी होत जातो. त्यामुळे पहिल्या काळात आधी लाईट्स वगैरे नव्हत्या, तेव्हा कंदील, दिवे यानेच आपल्याला घरात आपण लाईट वापरायचो. तर आता जेवढे काही आता रात्र लवकर होणार आहे किंवा जास्त आता काळोख पडणार म्हणून तेव्हाची लोकं सगळे दिवे घासून वगैरे जेवढे काही कुठे असतील कंदील वगैरे सगळे काढायचे, त्या दिवशी पूजा करायची आणि मग दुसऱ्या दिवशी ते प्रज्वलित करायला सुरुवात करायचे. त्याच्यामुळे ही प्रथा तेव्हापासूनच चालू झाली आहे. आत्ताचे दिवस खूप वेगळे आहेत. आत्ताच्या काळात आपल्याकडे लाईट्स आहे, इलेक्ट्रिसिटी आहे, सगळं आहे, त्याच्यामुळे आता आपल्याकडे कंदील वगैरे मिळणार नाहीत. परंतु आपण वर्षभर देवांची दिव्यांनी पूजा करत असतो, म्हणजे कोणतीही पूजा करताना आपण आधी दिवा लावतो आणि मगच देवांची पूजा करतो. कधी सुद्धा पहिला दीप प्रज्वलन करायचं आणि मगच पूजा करायची, तर ती सेवा आपली फळाला जाते. तर आपण जेव्हा वर्षभर हा दिवा लावत असतो त्या दिव्याच्या ज्योतीमधून देव आपल्याला बघत असतो. तर दिव्यांप्रती आपल्याला एक भावना असावी किंवा दिव्यांप्रती एक सेवा म्हणून हा एक दिवस जो असतो तो दिव्यांसाठी द्यायचा असतो, म्हणजेच दीपपूजन करायचं असतं. अनन्यसाधारण असं या दीप अमावस्येला सुद्धा महत्त्व आहे. त्यामुळे जेवढं तुम्हाला शक्य होईल, जेवढी काही सेवा करता येईल, पूजा अर्चा करता येईल तेवढी या दिवशी अवश्य करा. तर आता कधी करू शकतो? ही जी पूजा आहे ती संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी करायची असते. लक्ष्मी जेव्हा आपल्या घरात येते तेव्हाच आपल्याला ही पूजा करायची असते, कारण अमावस्येच्या ज्याही काही सेवा असतात त्या लक्ष्मीकारक लक्ष्मी प्राप्तीसाठी केल्या जातात. मग ही सेवा तुम्ही शनिवारी करू शकता संध्याकाळी किंवा रविवारी संध्याकाळी केली तरीही चालेल. दोन्ही दिवसांपैकी एका दिवशी तुम्ही करा, जसं तुम्हाला व्यवस्थित कम्फर्टेबल पडेल त्या दिवशी तुम्ही ही पूजा करू शकता.
आता पूजा कशी करायची, पूजेची मांडणी काय करायची ते आपण बघूया. तुमच्या घरात जेवढे काही मातीचे दिवे, पणत्या, समया किंवा ता पितळेचा, तांब्याचा जेवढे काही तुमच्याकडे दिवे असतील ते सगळे तुम्हाला काढायचे आहेत, घासून पुसून स्वच्छ लखलखीत करायचे आहेत. प्रत्येक दिव्यांमध्ये तुम्हाला तेल आणि दोन वाती घालायचे आहेत. त्यानंतर तुमच्या देव्हाऱ्याच्या जवळ पूजेची मांडणी करायची. कशी करायची? चौरंग घ्यायचा, चौरंग चौरंगाभोवती रांगोळी काढायची आणि चौरंगावरती जेवढे तुम्ही दिवे समई काही ठेवणार आहात तेवढे तुम्हाला तिथे तांदळाच्या राशी करायच्या छोट्या छोट्या. त्या तांदळांवरती हळदी कुंकू व्हायचं आणि मग हे जे आपण दिवे तयार केले ते सगळे त्या तांदळांवरती ठेवायचे. त्यानंतर प्रत्येक दिवा प्रज्वलित करायचा. सगळे दिवे तुम्ही तेलाने लावायचे, मग तेल कुठलंही वापरलं तरी चालेल. तेलाचे दिवे जरी सगळे असले तरी तुम्हाला एक मात्र तुपाच्या फुलवातीचा सुद्धा दिवा ठेवायचा आहे, कारण तुपाचा दिवा हा लक्ष्मी प्राप्तीसाठी मानला जातो. त्याच्यासाठी एक जो तुपाचा दिवा आहे त्याच्यामध्ये फुलवात टाका, तूप टाका आणि तोही प्रज्वलित करा. अशा प्रकारे तुम्हाला सगळे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर प्रत्येक दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू वाहायचं आहे. हळदी कुंकू वाहून झाल्यानंतर सगळ्या दिव्यांना एक एक फूल वाहायचे. आता नैवेद्य काय दाखवायचा, तर तुम्ही नैवेद्य म्हणून पुरण सुद्धा दाखवू शकता, खीर दाखवू शकता, दूध दाखवू शकता, साखर दाखवू शकता किंवा नाहीच जमलं तर अगदी खडी साखरेचा आणि एखाद्या फळाचा सुद्धा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. अशा प्रकारे आपल्याला साधी सोपी आणि पूजा करायची जास्त. आता आपली पूजा वगैरे झाली व्यवस्थित, त्यानंतर कणकेचे आपल्याला आपल्याला पाच किंवा मग एखादा दिवा जरी बनवला तरीही चालेल. या दिव्याने तुम्हाला जे आपण आपल्या दिव्यांची जी आपण पूजा केली आहे त्यांना ओवाळायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या घरात जी कोणी लहान मुलं असतील त्यांना सुद्धा याच दिव्यांनी तुम्हाला ओवाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अमावस्येला, दीप अमावस्येला पूजा करायची आहे. आता दीप अमावस्येची जी पूजा आहे तर ती कधी उचलायची, तर ती तुम्ही दुसऱ्या दिवशी सकाळी उचलू शकता. रात्रभर तुम्हाला ही मांडणी जी आहे ती अशीच ठेवायची आहे. त्याचबरोबर आता सेवा काय करायची, पूजा मांडणी झाली, नैवेद्य झाला, सेवेचं कसं करायचं, तर त्या दिवशी तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राची एक माळ जप करायचं आहे. सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र, मग ते तुम्ही ही संस्कृत किंवा मराठीमध्ये बोललात तरीही चालेल. त्यानंतर एक वेळा श्री सूक्त याचं पठण तुम्हाला करायचंय. एवढ्याच सेवा फक्त तुम्हाला त्या दिवशी संध्याकाळी करायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी अमावस्येच्या दिवशी या सेवा केल्या जातात, त्याच्यासाठी तुम्हाला हे दीपप्रज्वलन झाल्यानंतरच तुम्हाला या सेवा करायच्या आहेत. त्याच रविवारी रात्री तुम्हाला तुमच्या घराचा ओटा, गॅस आणि टाईल्स असतील त्या स्वच्छ घासायचे आहेत आणि धुवून घ्यायचे आहेत, कारण सोमवारपासून आपला श्रावण महिन्याला सुरुवात होते. त्याच्यासाठी घरात जे तुमच्या बल्ब्स असतील, लाईट्स असतील तेही तुम्हाला स्वच्छ पुसायचे आहेत. घरातल्या जाळ्या, जळमट, कचरा वगैरे सगळं काढून घर तुम्हाला स्वच्छ झाडून वगैरे घ्यायचंय. हे सगळं तुम्ही रविवारी दिवसभरात कधीही करू शकता फक्त. तर अशा प्रकारे तुम्हाला दीप अमावस्येची पूजा करायची आहे. ज्या दिवशी तुम्ही दिव्यांची पूजा कराल त्या दिवशी मात्र तुम्हाला घरात नॉनव्हेज किंवा मद्यपान, धूम्रपान करायचं नाहीये. आता प्रत्येकाने नॉनव्हेज खावं की नाही खावं हे प्रत्येकाचं वैयक्तिक मत आहे, त्यावरती मी बोलणार नाहीये. परंतु जर तुम्ही घरात पूजा मांडणी करताय तर शक्यतो तुम्ही नॉनव्हेज त्या दिवशी घरात बनवू नका, खाऊ नका.
मग असं नाही आहे की मी पूजा करते तर मी नाही खाल्लं तर चालेल का, बाकीच्यांनी खाल्लं तर चालेल का? तर आपण पूजा आपल्या घरात करतोय, ती आपण एकट्यासाठी करत नाही, सगळ्यांसाठी असते. त्यामुळे मी प्रत्येकाला सांगेन, ज्या दिवशी तुम्ही दीप अमावस्येची पूजा करणार आहात त्या दिवशी तुम्ही घरात नॉनव्हेज बनवू नका. त्यासाठी तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल, शनिवारी संध्याकाळी किंवा रविवारी संध्याकाळी तुम्ही एकाच दिवशी कोणत्या तरी पूजा अवश्य करा आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ही मांडणी उचलू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला ही साधी सोपी पूजा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा एका स्वामी सेवेमार्फत. तोपर्यंत इथेच थांबते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.